चालीसा मराठीत. श्री हनुमान चरणाची माती भाळी लावता मन परिवर्तते. आठविता रघुवीरंतरी चतुर्माक्ष फल आता येते. बुद्धिहीन ही तनु जाणुनी स्मरता त्याही पवन कुमार. करीत प्रार्थना बलबुद्धी दे हारुणी साऱ्या क्लेश विकार. चौपाई. <clears throat> जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीवर तव त्रिलोकी जागर. रामदूत तुल बल भीमा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रमी बजरंगा, हरुणी कुमती सुमती दे संगा. सुवर्ण वसनी तनु शोभित, कानी तुझिया कुंडल डोलत. हाती व्रजन ध्वजा शोभली, यज्ञोपवीते छाती नटली. रुद्र अवतार केसरी नंदन, महाप्रतापे जग करी वंदन. विद्या गुण चातुर्य तुझे ते, राम कामी तत्परता दिसते. स्वामी चरित्र श्रवणी जो आतुर, हृदयी त्याच्या सीता रघुवीर. सूक्ष्म रूप धरी दावी सीतेला, विकट रूप जाळी लंकेला. भीम रूप धरी असुर मारिले, राम कार्य तत्पर ते केले. आणि संजीवनी लक्ष्मण उठवी, हर्षित रघुवीर गळ्याशी लावी. रघुपती केली बहुत बडाई, प्रिय मला भरता सम तू भाई. गाईल तव अगाध महिमा, वदले प्रेम मिठी देते श्रीरामा. शुक सनादिक देव मुनिवर, गाती महिमा नारद तुंबर. कुबेर अन दिगपाल जरी ते, कवी गोविंद ना बोलू शकेते. तू उपकार केलास सुग्रीवा, राम भेटवून देशी वैभवा. तुझा मंत्र बिभीषणे ऐकला, लंकेश्वर परी प्राणा मुकला. गगनी भानु सहस्र योजन, जाशी धराया फल तू मानुन. राम नाम मुखी मंत्र लाभता, लंघुन जाशी सागर सरिता. जे का दुर्गम कार्य जगी ते, सहज सुगम ते तुम्हास जमते. राम प्रिय तू बजरंगा, रक्षी भक्ता कठीण प्रसंगा. तुझिया नामी मिळे सर्व सुख, कशास चिंता जरी तू रक्षक. तिन्ही लोक ते तुझ घाबरती, तू पिशाच ते जवळ न येती. नाशे अवघी भवभय चिंता, जपता निशदिन तुझ हनुमंता. संकटी तो सोडवी हनुमान, ज्याचे मनी मारुतीचे ध्यान. प्रभु राम ते प्रसन्न ज्यावर, ज्यांच्या कार्याची तू तत्पर. मनी धरून जे येती कामना, सफल करून तू देशी त्यांना. चारी युगा तव प्रताप दाऊक, प्रसिद्ध अससी तू जगव्यापक.
तू रक्षक साधू संतांचा, भक्षक सुरप्रिय रामाचा, आत्मसिद्धीचा तूची दाता, वरदे ऐसा जानकी माता. राम रसायन अखंड पिऊनी, सेवारत तू नित्य प्रभुचरणी. तुझे भजन रामा आवडते, जन्मजन्मीचे दुःख विसरते. शेवटी जाता रामपदाला, जन्म सफल भक्तांचा झाला. नको देवता अन्य मानसी, सफल सौख्य हनुमंत पदासी. संकट टळते पीडा पळते, मन ज्याचे हनुमंत स्मरते. जय हनुमान तपस्वी राजा, कृपा करी गुरुदेव तू माझा. शतदा पाठ करील जो प्राणी, बंधमुक्त तो सुखजीवनी. जो वाचिल हनुमान चालीसा, सिद्धी सौख्य त्या स्मरुणी त्रासा. तुलसीदास करी नित्य प्रार्थना, हृदयी नाथा वास कराना. पवनपुत्र ये संकट हरणा, धाव मूर्ती तव सुख विलोचना. राम लक्ष्मण सीते सहित, करती वास ज्याच्या हृदया. शरण तुला मी श्री हनुमंता, रक्षी रक्षी मज अंजनी सुता. इति श्री हनुमान चालीसा संपूर्ण. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. मराठी हनुमान चालीसा. चालीसा मराठी.